पैसे दिलते बाजार करायसाठी आणि ही काय घेऊन आली? हार. वा. तर राम राम मंडळी, भोगीची आणि मकर संक्रांतीची तयारी करायसाठी रविवारी हिला बाजारात घेऊन जायचं होतं. मग तिच्या आधी ती म्हणली मला ब्युटी पार्लरमध्ये सोडा. मग तिथं बसून बोर होण्यापेक्षा म्हणलं आपण जाऊया आपल्या मित्रापाशी. मग आलो इथं आपल्या प्रसन्न फोटो स्टुडिओ अमित पिंपळेपाशी. याचं बेबी शूटचं काम चालू होतं. एक नंबर फोटो काढलं होतं त्यानं. म्हणलं आमचं बी जे काय काढलं असेल त्यातलं दे 10-12 दोन. मग तिथनं आलो बाजारात. बाजारात हिचं भाव कसं असते माहिती आहे का? 60ची वस्तू डायरेक्ट 30 रुपयाला मागायची. मी म्हणलं असं का? तुम्ही का पाव म्हणली असंच असते बाजार. मग म्हणलं घे बाय तुला काय घ्यायचं आहे ती. मग हिनं आपलं नखपालीस बघितल्या, इकडं लुटायचं सामान बघितल्या, बांगड्या बघितल्या आणि मग गेलो तिथनं. तिला म्हणलं तू ये पुढं, मी आलो गाडी घेऊन. मग हिला जिला पैसे दिलं होतं त्यातलं ती बाजार आणायला सोडून हार पण घेऊन आली. म्हणले वा. मी म्हणलं चला आता म्हणलं फुलं घेऊया. फुलं घ्यायला गेलो, फुलं पण काय महाग झालेत राव. मग तिथनं किराणा दुकानात गेलो, तिथं आम्हाला डाळ घ्यायची होती, डाळ घेतली. तिला म्हणलं झाली का खरेदी बघ म्हणलं, आपण सकाळी 7ला निघालो होतो, 1 वाजले आपण घरी जातोय. म्हणली झाली झाली. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.